शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा जास्त दर मिळावा यासाठी आज शेवगावमध्ये सकाळी अखिल भारतीय किसान सभा यांच्या वतीनं शेवगाव तहसील कार्यालय तसेच उत्पन्न बाजार समितीच्या समोर निदर्शने करण्यात आली आहेत यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं स्वामीनाथन आयोग लागू करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली तसेच कापूस पंधरा हजार रुपये तर तुरीला पंधरा हजार भाव पिकाला हमी भाव द्या ऊसाला पाच हजार रुपये भाव द्या अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या यावेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली हे आंदोलन भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे नेते सुभाष लांडे संजय नांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले अकरा हजार रुपये तर उसाला पाच हजार रुपये भाव सोयाबीनला अकरा हजार रुपये किसान सभेचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शेतीमाला अखिल भारतीय किसान सभा व कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या शेतीमाला आम्ही भाव मिळावा आम्ही भावाचा कायदा व्हावा म्हणून आज निदर्शनी आंदोलन करण्यात आलं शेवगाव तालुक्यामध्ये कापूस आणि तूर यांना मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी आरुण करून कमी भावाने त्यांची खरेदी करतात म्हणून तुरीला पंधरा हजार रुपये कापसाला पंधरा हजार रुपये सोयाबीनला अकरा हजार रुपये आणि ऊसाला पाच हजार रुपये भाव मिळावा अशा प्रकारची मागणी किसान सगळ्यांना केलेली आहे आता या ठिकाणी सगळ्या वस्तूचे भाव वाढत असताना शेतकऱ्यांच्या मालाच्या मात्र मागच्या वर्षापेक्षा कमी भावाने या ठिकाणी खरेदी त्यांची आरवणूक करून केली जाते शिशिया केंद्रामध्ये कापसाला साडे हजार रुपयापेक्षा जास्त भाव असताना व्यापारी मात्र सहा हजार रुपये आणि सहा हजाराच्या काहीतरी वर अशा पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्याकडून खरेदी करतात आणि त्या ठिकाणी शिशियामध्ये काही लोक घालतात व्यापारी त्यामुळे ही शेतकऱ्यांची आरवणूक चाललेली आहे याच्या विरोधामध्ये जर या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती तहसीलदार यांनी जर हस्तक्षेप केला नाही तर शेतकरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आंदोलन करतील निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस बोंबलून बोंबलून सांगत होते की आम्ही आम्हाला मतदान द्या आम्ही तुम्हाला हमी भावापेक्षा जास्त दर देऊ परंतु आज सरकार आलेलं आहे शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांना भरघोस मतदान दिलंय ते विरोधात विरोधक सुद्धा ठेवलेले नाहीत परंतु आज रस्त्यावरची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी सर्व शेतमालाचे भाव या ठिकाणी पडलेले आहेत कांद्याचा भाव जर पाहिला तर निवडणुकीपूर्वी पाच हजार होता परंतु आता फक्त दीड हजारावर माल विकत आहे तुरीचे भाव पडलेले आहेत कापसाचे भाव पडलेले आहेत आम्ही जरी विरोधक ठेवलं नसलं तर शेतकरी रस्त्यावर आहेत हे देवेंद्र फडणवीसनी समजून घ्यावे आणि या शेतमाला भाव वाढून द्यावा एवढी विनंती आम्ही या ठिकाणी करत आहोत आज अशी परिस्थिती आहे वास्तविक पाहता या सरकारने सगळं मत महिलांचे मतदान विकत घेतलेलं आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा मतदान विकत घेतलेलं आहे आणि हे विकत घेतल्यामुळे आज शेतकऱ्यांना भाव मिळत नाही अशी परिस्थिती आहे प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले मुगले अहिल्यानगर शेवगाव कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होत ना सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सीजरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन पन्नास वीस शून्य शून्य सतरा